आमदार राजेश पाडवी यांचा वाढदिवस होता. दिवसभरात कार्यकर्त्यांच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रमही पार पडले. यंदाच्या वाढदिवसाला कार्यकर्त्यांच्या वतीने सकाळी आमदारांची लाडू तुला व पेढे तुला करून त्यांचे सर्वांना वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे आमदार पाडवी यांचे सन्मित्र सिने अभिनेता शरद केळकर हे शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असल्याने बघ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली होती. रात्री उशिरापर्यंत गर्दीचा प्रवाह सुरूच होता. वाढदिवसाच्या निमित्ताने अनेकांनी सामाजिक व लोकहिताचे कार्यक्रम आयोजित केले होते. दिवसभरात विविध ठिकाणी आमदारांना आमंत्रित करून वाढदिवसानिमित्त त्यांचा भव्य सत्कार, केक देखील कापण्यात आले. राज्य पातळीवरील सर्वपक्षीय नेते मंडळी तसेच जिल्हाभरातील नेते मंडळी, लोकप्रतिनिधी, सर्व शासकीय अधिकारी आदींनी भ्रमणध्वनीद्वारे त्यांना शुभेच्छा दिल्या.